नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण खाडीच्या शिंपल्यांचं सुकं बनवतोय. तर इथे शिंपल्या बघा मी, किंवा ह्याला आम्ही कोकणात मुळेसुद्धा म्हणतो, तिसरे म्हणतो किंवा काही लोक खुबेसुद्धा म्हणतात. तर त्याचं आज आपण सुकं तयार करूया. मग आता आपण त्याच्यासाठी पहिला आधी त्यांना करलून घेऊया. स्वच्छ मी धुवून घेतलेत, चोळून धुवायचेत, कारण थोडासा शेवाळ वगैरे असतो ह्याच्यावर. आणि त्यानंतर असे त्याचे दोन भाग करायचे. आणि बघा त्याच्यातली मी एक शिंपली घेणार आहे आणि त्याला आम्ही इथे कोकणात एक शिपी बनवतोय असं म्हणतो. तर आधी मी असं दाखवते तुम्हाला की ह्याची तोंडं कशी उघडायची. तर तुम्हाला अजून एक सोपी पद्धत सांगते मी. जर ह्यांना तुम्हाला लवकरात लवकर साफ करायचे असतील ना, तर 10 मिनटं डब्यात स्वच्छ धुवून ना फ्रीजमध्ये ठेवायचं आणि 10 मिनिटांनी काढायचे. 10 मिनिटाच्या वरती ठेवायचे नाही. मग ह्यांची तोंडं ना पटकन उघडतात. जास्त तुम्हाला ह्या विळीवर ना किंवा आपण सुरी घेतो आणि त्याचं तोंड उघडतो ना, तर तेवढा वेळ लागत नाही. आता मी सुद्धा फ्रीजमध्ये ठेवून घेतले आहेत, त्याच्यामुळे पटापट पटापट माझे हे साफ करून होणार आहेत. तर असे जर केले ना आपण तर ह्याची चव चांगली लागते. आणि काही जण काय करतात, ह्याला उकडून बनवतात. तर उकडून बनवलं ना तर तेवढीशी चव चांगली लागत नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्यांना करल्लं म्हणतो. तर अशी त्यांची तोंडं उघडी करून घ्यायची आणि एक साईडचा भाग जो आहे तो काढून टाकतो. त्याच्यामुळे आम्ही एक शिपी म्हणतो ह्याला. तर असे सगळे शिंपल्या जे आहेत त्या मी साफ करून घेतल्या. आता आपण फोडणी देऊया. तर फोडणीमध्ये बघा आपण तेल टाकलं आहे आणि कांदा टाकला आहे, तो चांगला परतून घेऊया आपण. कांदा परतल्यानंतर बाकी सगळं टाकूया आपण. आधी कांद्याला व्यवस्थित असा लाल करून घ्यायचा. तर ह्या ज्या शिंपल्या आहेत ना त्या चवीला एक नंबर लागतात. शिंपल्यांमध्ये सुद्धा 2-3 प्रकार आहेत. आता आपण टाकतोय फोडणीमध्ये थोडीशी हळद आणि हा आमचा मालवणी मसाला. मालवणी मसाल्याची माझी जी रेसिपी आहे ती चॅनेलवर टाकलेली आहे की मी मसाला कसा बनवला आहे तो. त्याच्यामुळे मला ह्याच्यात आणखी कोणतेच मसाले घालावे लागत नाहीत. आणि थोडं मीठ टाकले, कारण शिंपल्या ज्या असतात ना त्या थोड्याशा खारटपणा असतो त्याला, त्याचं आपण पाणी वापरतो, त्याच्यामुळे मीठ टाकताना थोडंच टाकायचं पहिलं. आणि आता ह्या आपण साफ करून घेतलेल्या शिंपल्या आहेत ना त्या टाकते मी आणि त्या छान अशा फोडणीत मी परतून घेणार आहे. इथे बघा आपण असं व्यवस्थित सगळ्या शिंपल्या घेतल्या आहेत. आता ह्या शिंपल्यांमध्ये ना थोडंसं पाणी असतं, जसं मी तुम्हाला बोलली की ते पाणी खारट असतं, त्याच्यामुळे मीठ टाकताना थोडं टाकायचं, नाही तर नाही टाकलात तरीसुद्धा चालेल. नंतर लास्टला तुम्ही टेस्ट बघून टाकलं तरीसुद्धा चालेल. आता मला कसा अंदाज आहे, कारण मी बऱ्याच वेळा घरी करते आणि आमच्याकडे लागतंच कोकणात काही ना काही पाहिजेच नॉनव्हेज. त्याच्यामुळे हे बघा व्यवस्थित असं मी फोडणीमध्ये ह्या शिंपल्यांना परतून घेते. तर आता आपण इथे टाकूया थोडंसं ह्याचं पाणी. तर बघा मी ह्याच पाण्यामध्ये व्यवस्थित ह्या शिंपल्या आपल्या शिजणार आहेत. एवढं पाणी आलेलं आहे, पण मी सगळं पाणी एकदम ओतणार नाही. तळाचं जे पाणी असतं ना त्याच्यात वाळू असते.
हे बघा, तर हे फेकून देणार आहे मी. फक्त वरचं वरचं पाणी घेतलं आहे आणि आता ढवळणार आणि ह्याच्यात मी टाकणार आहे एक छोटासा बटाटा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नुसत्या शिंपल्या ठेवल्या ना तरीसुद्धा एक नंबर चवीला लागतात. तर मग मी एक छोटासा बटाटा टाकला आहे, कारण सगळ्यात बटाटा जास्त जर घरात कोणाला आवडत असेल आमच्या तर तो मला आवडतो, त्याच्यामुळे सगळ्यात बटाटा टाकते मी. तर इथे बघा अशा ह्या शिंपल्या आपण झाकून ठेवल्या आहेत. आता त्या बटाट्याला वगैरे शिजू देत जरा. हे बघा मी इथे खोललं आहे, असं मी 2-3 वेळा खोललंसुद्धा आहे, पण मी सगळ्याच वेळा दाखवलं नाही, व्हिडिओ मोठा होतो म्हणून. तर इथे बघा मी कोकम टाकते, कारण शिंपल्या ज्या आहेत तो मच्छीचाच प्रकार असतो. मी थोडं कोकम टाकलं आणि हे जे आमचं मालवणी भाजकं वाटप आहे ह्याची पण रेसिपी आपल्या चॅनेलवर आहे, म्हणजे मी वाटण कसं तयार करते ते, तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल चॅनेलवर गेलात तर, कोकणातलं वाटण म्हणून. तर ते टाकलं आहे मी आणि व्यवस्थित आता पुन्हा मी झाकून ठेवणार आहे. ह्याच्यात मला एक्स्ट्रा पाणी टाकावं लागलं नाही, कारण तुम्हाला पाहिजे असेल तर टाका, माणसं जास्त असतील तर. पण माझं जे होतं ना, आपण ह्या शिंपल्यांचं पाणी घेतलेलं ते त्याच्यातच व्यवस्थित शिंपल्या शिजल्या आणि चपाती भाकरीबरोबर हे एक नंबर लागतं, त्याच्यामुळे मी थोडं घट्टच बनवलं त्याला. आता आपण वरून ह्याच्यात कोथिंबीर टाकूया. इथे आपलं मस्तपैकी हे सुकं शिंपल्यांचं तयार झालेलं आहे. तर हे खाडीच्या शिंपल्या आहेत, त्याच्यामुळे चवीलासुद्धा एक नंबर आहेत. तर आता हे बघा मी वरून कोथिंबीर टाकली आहे आणि इथे असे आपले आमच्या कोकणात म्हणतात एक शिपी बनवली, तर ती तयार झालेली आहे बघा. हे बघा, तर आता इथे असं मस्तपैकी असं शिंपल्यांचं सुकं तयार झालेलं आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि इथे असं आपलं शिंपल्यांचं सुकं तयार झालेलं आहे. धन्यवाद.